मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यान चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जस वारा वाहादन. मन जहरी जहरी याच न्यार रे तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होत भुईवर गेल गेल आभायात. मन चप्पय चप्पय त्याले नाही जरा धीर, तठे होई सनी ईज आल आल धरतीवर. मन एवड एवड जसा खाकसाचा दाना, मन केवड केवड आभायात बी मायेना. देवा कस देल मन आस नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा आस कस मन आस कस रे घडल, कुठे जागेपणी तुले अस सपन पडल.